अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणार पत्रकार नमस्ते था। नाही ताई कालच हे झालेलं तो, तो काल तिथन पसार झालेला आहे बाळाला घेऊन हो पसार झालाय माझा भाऊ मोहन कसपटे माझा मुलगा विराज कसपटे माझे दाजी उत्तम बैरट हे तिघ सकाळी गेलेले त्याच्या घरी तिथ काही आढळून आलेलं नाही हो सकाळी लवकर गेले माझे भाऊ मुलगा त्याला स्वागत त्यांच्या काकांचा फोन म्हणजे राजेंद्र हागवन यांचा मोठ्या भावाचा फोन आला होता फो हाँ, हाँ, का फो कि असं असं तुम्ही या ते बाळ रडते काय खात नाहीये त्यांचं काय ओळखी पाळखीच नसेल त्याला ओळखत नसेल आज म्हणून आम्ही माझ्या पण फोन आला होता मिसेस की मला वाईट ते बाळ त्यांच्याकडे पाहिजे ही लोक पाच तीन इकडं आत आहेत दोन बाहेर आहेत तुम्ही तुमचं बाळ घेऊन जा ताब्यात असावं म्हणून त्यांचाच फोन आला हो हो, हो म्हणून आमचे भाऊ ताजे सगळे गेलेत पण तिथं त्या नाही तिथं तिथे गेल्यानंतर ते आजोबा पण होते राजेंद्र गावनाचे भाऊ पण होते आणि आमचे आमच्या घरातले तिघही होते त्यावेळेस गेल्यानंतर बाळ तिथं पाहिलं पाय बाळ रडत होत रडतच होत आणि पार असं सुकल्यासारखं झालं पण आता ह्यांनी काय केलं ह्यांनी काय केलं राजेंद्र गावण्यांचे भाऊ भाऊच म्हणले त्यांचेच भाऊ म्हणले की बाळ द्या ताब्यात आता तो तेवढ्यात तो निलेश चव्हाण आला म्हणला कोण तुम्ही पण तुम्ही म्हणल्यानंतर हे म्हणले की अरे मी हागवण्याचा भाऊ आहे मी आजोबा आहे त्यांचा म्हणतो मी कोण आजोबा काही ओळखत नाही निघा इथून खाली आणि सारख्या कमरेला रिव्हॉल्वर होती तर सा शे, ते सारखा असा दाखवायचा शर्टवर करायचा आणि ते रिव्हॉल्वर दाखवायचा मग आता आमचे भाऊ ते जरा थोडे घाबरले म्हणले ठीक आहे म्हणले आम्ही काही बाळाला त्यांच्याच मायांनी सांगितलं म्हणून आम्ही आलो त्याची हिंडसाळ होती म्हणून न्यायला आलो आम्ही आणि आजही आता गेले तर बाळ नाहीये पिरंगुट या ठिकाणी पवळे हे त्यांचं दिलेलं आहे त्याचा मित्र कोण पवळे नाही माहिती पण ते मध्ये बाळ पळवले असं लक्षात आले म्हणजे माहिती मिळाली मला नाही नाही ताबडतोब मी आता कमिशनरांची मी रात्री त्या रुपाली ढोंगरे रुपाली चाकणकर दोघांशी बोलले अजित पवारांना मेसेज पाठवला रात्री फडणवीसांना मेसेज पाठवला म्हटलं फडणवीसांनी सांगितलं मी काही परिस्थितीत ते बाळ यांच्या आई आजी आजोबांकडे दिलं गेलं पाहिजे तर मला म्हणलं मी लगेचच करतो आणि त्यामुळे आता मला वाटलं तर काय पर्यंत मिळालं तुला ताई सकाळी केव्हा सात वाजता माझे भाऊ ते मुलगा गेलेला आहे आला तिकडे अरे बापरे काय असतात जाण येणं ठीक आहे पण त्या बाळाची किती एण्डाळ होती त्याच्या बाळाची किती एण्डाळ होती किती गी? किती हो काय आई कुठे त्याच्या आई तो, तो मेरीच मेरी, मेरी मेरी त्याची आई पण त्याची त्याची सुद्धा ह्या काढतातून त्या गावात काय कसली थर्ड क्लास आणखी काय म्हणायचं किती बेकार माणसायची माझ्या मुलीला नाही पण ना तुला अभ्यास जाऊ

हो मॅडम आम्ही या क्षेत्रातलं काय मला माहिती नाही कधी कोर्टाची पायरी उचल नाही कधी पोलीस स्टेशन माहित नाही आणि हे माझ्या मागे लागले बघा काय नाही हो हो मदत आहे त्यांची मदत आहे त्यांचीही मदत आहे पहिल्या सोन्याच्या वेळेस त्यांनीच केलेलं आहे सगळं